आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातनं 31 खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले. विदर्भातनं सुद्धा अतिशय चांगले निकाल त्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या बाबतीत लागले. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे जवळजवळ 10 पैकी 8 खासदार विदर्भातनं निवडून आले. आता तशाच प्रकारची परिस्थिती विधानसभेमध्ये सुद्धा आहे आणि हे चित्र भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या मित्रपक्षाला दिसत असताना कशा पद्धतीनं निवडणुका लांबणीवर टाकता येईल, पुढे ढकलता येईल, या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणुका व्हायला पाहिजे होत्या. आमचा आग्रह होता की ऑक्टोबरमध्ये निवडणुका झाल्या पाहिजे ठरल्याप्रमाणे. आतापर्यंत जेव्हा जेव्हा इलेक्शन कमिशननी निकाल जो कार्यक्रम जाहीर केला, त्यावेळेस हरियाणा बरोबर दरवेळेस आपली निवडणूक लागली. पण हरियाणाची जाहीर केली, पण महाराष्ट्राची निवडणूक जाहीर केली नाही, कारण की हे सरकार निवडणुका घ्यायला घाबरते. त्याच्यामुळे पुढे पुढे निवडणुका ढकलून आलेत, कारण की त्यांना माहीत आहे की या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्र मिळून जी लोकसभेमध्ये ताकद दाखवली, एकत्रपणे निवडणूक लढली, त्याच पद्धतीनं आम्ही आता विधानसभेत सुद्धा एकत्र राहून आणि आमच्याबरोबर जे काही आमचे मित्रपक्ष आहेत ते मित्रपक्ष एकत्र राहून त्या निमित्तानं आम्ही निवडणूक लढणार आहोत. गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि भंडारा जिल्ह्यामध्ये 7 मतदारसंघ आहेत आणि या 7 मतदारसंघामध्ये आमच्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची जी हक्काची जागा आहे ती नंबर 1 तिरोडा, नंबर 2 अर्जुनी मोरगाव आणि नंबर 3 तुमसर. या तिन्ही ठिकाणी आमचे आमदार होते, ते हक्काची आमची जागा आहे. उद्यापासून आमच्या महाविकास आघाडीची बैठका मुंबईला चालू होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये आम्ही आग्रहाने त्या तिन्ही जागा ज्या आमच्या हक्काच्या आहेत त्या आम्ही सोडून घेऊ, याची त्या निमित्तानं आपल्याला मी इथे ग्वाही देतो.